धोबी समाजाकडून अनुसूचित जाती प्रवर्गात आरक्षणाची मागणी. धोबी समाजाचे नेते पिंटू उर्फ परमेश्वर गोरे, सचिन मुथळे यांच्या नेतृत्वाखाली आज हिंगोली तहसील कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. यावेळी समाजाच्या वतीने सतीश आसाराम लवटे, रोहित दगडू चव्हाण यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. परीट धोबी समाजाला अनुसूचित जाती एस सी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी हे निवेदन देण्यात आले. सन दोन हजार चौदा ते एकोणावीस या कालावधीत भांडे समितीचा अहवाल तत्कालीन मुख्यमंत्री यांच्याकडे सादर करण्यात आला होता. त्यानुसार परीट समाजाचा समावेश ओबीसी प्रवर्गात झाला होता. मात्र समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच पुढील पिढ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी एस सी प्रवर्गात आरक्षण अत्यावश्यक असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. समाजाच्या मागणीकडे लक्ष देत सरकारने भांडे समितीचा अहवाल परि पूर्ण परीक्षण करून केंद्र व राज्य सरकारच्या सहकार्याने लवकरच योग्य निर्णय घ्यावा, अशी विनंती निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. टी व्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी राजू मगर, हिंगोली.